ती local आणि मी मधली आज मला भेटलेल्या एका पन्नास वर्षाच्या बाईची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. local trainमध्ये भेटलेली बाई ती होती. विरार ते महालक्ष्मी local trainमध्ये एका पन्नास वर्षाच्या काकीची व्यथा सांगते. विरार स्थानकावर सकाळचे सात वाजले होते. सुमित्रा काकी घरातून बाहेर पडताना कधीच घड्याळाकडे पाहत नाही. ती रोजचं जीवन, रोजचं काम आणि रोजच्या गडबडीला सामोरे जाण्याचा सवयीचा भाग बनली होती. कधीच तिला विचार येत नसे की तिच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी ती नेहमी अशा धकाधकीत राहते. एका वेगळ्या थोड्या थांबलेल्या जीवनाची ती स्वप्न पाहत होती, पण त्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्याची शक्ती कधीच तिला मिळाली नाही. काकीच्या चेहऱ्यावरच्या वयाच्या ओझ्याचा छटा, त्या पिळलेल्या वळणात जडलेली दुःख आणि वेदना स्पष्टपणे दिसत होत्या. एक छोटेसे घर, एकटं होणं आणि त्यात आयुष्याची प्रत्येक ओझं ओढत पुढे जाणं असणं ही तिची रोजची वेळ होऊन गेली होती. विरार स्थानकावर घड्याळाच्या कडेवर पाच मिनिटे उभं राहून काकीने local पकडली. ट्रेनच्या डब्यात गर्दी तशाच पद्धतीने भरली होती. काकीला दुसऱ्या डब्यात उभं राहण्याची कधीच संधी मिळाली नाही. तिच्या मनात एक विचार कधीच येत नसे, आज मी आराम करत जाईन. हा विचार तिच्या मनात कधीच आला नाही. पण प्रत्यक्षात तिला स्थानकावर जरा वाऱ्याचा झुळका घेणं, चहा पिणं किंवा फुलांची गंध घेणं कधीच हवं होतं. पण ती त्या सर्व गोष्टींना कधीच मागे ठेवून पुढे जात होती. काकी कुठे उभं राहणार? एक महिला तिच्या जवळ येऊन विचारते. अहो, कधीच शंभराच्या आणि साडे शंभराच्या डब्यात उभं राहून आले आहे मी मी काही फरक पडत नाही मला. काकी तिच्या बोलण्याचं साधेपणानं आणि तीव्रतेनं उत्तर देत होती. काकीला कधीच दुसऱ्या लोकांची तक्रार वाटत नसे. तिच्या आयुष्यातील ज्या गडबडीच्या लढाईत ती तासनतास उभी राहिली होती, त्यात तिचं मन आता ठाम होऊन गेलं होतं. ती कधीच मागे वळून पाहत नसे. कधीच तिचं कुटुंब पूर्ण होतं आणि आता ती एकटीच परत उभी राहिली होती. या गर्दीतही ती एकटं वाटत नव्हती. काकीचे आयुष्य आणि तिचं घर कसं.